प्रथमतः मी आपला देश ज्यांच्या विचारावर उभा राहिला आणि आज आपण जे इथे स्वराज्य मिळाल्यानंतर सुराज्य मिळाले अशा स्थितीमध्ये आपण या ठिकाणी वावरतोय. जे असह्य असलेलं आपल्या पूर्वजांचं जीवन आता खऱ्या अर्थानं सुसह्य झालेलं आहे. त्या तुलनेत तर आजकाल निश्चितच सुसह्य झालेलं आहे. याच्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य खर्चिलं अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना मी आदरांजली वाहतो. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. सहा डिसेंबर हा दिवस आपल्या देशामध्ये, परदेशामध्ये जिथे जिथे कायदेतज्ञ, अर्थतज्ञ आणि पत्रकार आणि सामाजिक तज्ञ तिथं तिथं हा दिवस मोठ्या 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 प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, आजचा दिवस हा आपल्या भारतीय सेनेचा फ्लॅग डे म्हणजे झेंडा दिन म्हणूनही आज साजरा केला जातो. आज सहा डिसेंबर रोजी आपल्या आर्मीचा जो झेंडा आहे त्या झेंड्याची निर्मिती झाली म्हणून आज झेंडा दिवस, झेंडा दिन म्हणून आपल्या या आर्मी फोर्सचा आज सहा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हे दोन्ही दिवस तुम्हाला अतिशय महत्वाचे आहेत, हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे इथून पुढे कधीही महापरिनिर्वाण दिन म्हटलं की सहा डिसेंबर लक्षात यायला पाहिजे आणि फ्लॅग डे म्हणलं, झेंडा दिन म्हणलं की सहा डिसेंबर लक्षात यायला पाहिजे. हे तुमच्या उद्याच्या जनरल नॉलेजसाठी आणि ह्या देशाचे सुजाण नागरिक होण्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आणि संविधान दिवस जो आहे तो आज सहा डिसेंबर रोजी नाही साजरा केला जात, तो सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. आज त्याच्याविषयी बोलण्याच्या ज्या सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत त्याच्या त्याच्या पाठीमाग मुख्य कारण एकच आहे की संविधान ज्यांनी निर्माण केलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे आणि संविधान दिवस जो पाळला जातो तो सव्वीस नोव्हेंबर रोजी पाळला जातो.
प्रथमतः मी आपल्या सर्वच येथे उपस्थित असलेले आपल्या शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री स्वामी साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि येथे जमलेले सर्वच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचा मी प्रथमतः आभारी आहे की मला आज या सुदिनी या ठिकाणी बोलण्याची संधी आपण मला दिलेली आहे. <clears throat> मला वाटतं तुमचं वय आणि संविधान हा विषय थोडासा अवघड आहे, परंतु तो मला जेवढ्या प्रयत्नानं जमेल तेवढ्या प्रयत्न प्रयत्न करून मी तुम्हाला सोपा करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करील. कारण संविधान हा विषय खऱ्या अर्थानं मला वाटतं बारावी नंतर आणि एखादी पदवी घेतल्यानंतर त्याचा अभ्यास सुरू होतो, परंतु आता आतापासूनच संविधान म्हणजे नेमकं काय, ते कधी तयार झालं, ते कशामुळे तयार झालं, ते कोणी तयार केलं, त्याची गरज काय पडली, ह्याची माहिती तुमच्या बालबुद्धीला असणं अतिशय गरजेचं आहे. आणि ही माहिती जर तुम्हाला आता मिळाली तर निश्चितपणे तुम्ही एक प्रगल्भ नागरिक या देशाचे व्हाल अशी अपेक्षा ह्या इथे बसलेल्या सर्वांची आहे. त्याबद्दलच मी थोडंफार या ठिकाणी बोलेन. आणि अजून एक आहे की तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते निश्चितपणे विचारा. माझं बोलणं एक दहा पंधरा मिनिटांमध्ये संपेल, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते निश्चितपणे आपण या ठिकाणी विचारावेत. असं होऊ नये की मी बडबड करून जायचं आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न राहायचे, असं व्हायला नको. मला ज्या तुमच्या प्रश्नाची ज्या प्रश्नाची उत्तरं येतील ते त्या प्रश्नाची उत्तरं मी निश्चितपणे देईन. आता मला एक सांगा मित्रांनो, संविधान म्हणजे काय हे तुम्हाला लक्षात येतंय का? संविधान म्हणजे नेमकं काय? कारण एखादा शब्द ऐकला किंवा एखाद्या कार्यक्रमाला आपण जर गेलो तर आपल्याला माहित नसतं की तिथं काय आहे, पण आपण डोक्यात कल्पना करतो की हे असं असेल. सव्वीस नोव्हेंबर रोजी एकदा एका कॉलेजवर गेलो होतो मी संविधान दिवसा दिवशी. मी तिथं असंच विचारलं तर तिथल्या एका मुलानं सांगितलं की संविधान हा एक धनुष्यबाणाचा प्रकार आहे. संविधान आणि धनुष्यबाण ह्याचं यमक त्यानं जुळवलं आणि त्यांनी सांगितलं की हा एक धनुष्यबाणाचा प्रकार आहे. म्हणजे तो अडाणी आहे का? अजिबात नाही.
परंतु त्याची कल्पना करण्याची जी कल्पनाशक्ती आहे ती सुद्धा चांगली आहे. कारण संविधान म्हणजे नेमकं काय हे सांगण्यासाठी आम्ही कमी पडलेलो आहोत. ह्याचा अर्थ तुम्हाला संविधान म्हणजे काय हे जर माहित नसेल तर तो खूप अडाणी आहे किंवा त्याला काही येत नाही असं अजिबात नाही. त्यामुळे मला एक दोन तीन विद्यार्थ्यांनी तरी सांगा की संविधान म्हणजे नेमकं काय, तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे? मुलींपैकी कुणी सांगेल? चुकू द्या ना. संविधान म्हणजे नेमकं काय असते? हा, काय असतं? काय असतं भैया? चुकू दे, चुकू दे.
देश चालवण्यासाठी केलेले नियम.
राईट. देश चालवण्यासाठी केलेले नियम आणि कायदे ह्याचं जे पुस्तक आहे त्याला संविधान म्हणतात. त्यांना अगदी बरोबर सांगितलं आणि मला वाटतं मॅडम सरांनी तुम्हाला शिकवलंय की संविधान म्हणजे नेमकं काय आहे. ज्यावेळेस आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस हा सर्व समाज, प्रशासन आणि न्यायव्यवस्था आणि लोकप्रतिनिधी मंडळ यांचा मेळ घालून कायदा बनवला गेला, नियम बनवले गेले. ते ज्या पुस्तकात आहेत त्या पुस्तकाचं नाव संविधान आहे. हे संविधान लिहायला दोन वर्ष अकरा महिने गेले आणि हे दोन भाषेमध्ये लिहिण्यात आलं, एक इंग्रजी आणि दुसरं हिंदीमध्ये. आणि ह्याची हस्तलिखित आहे आणि ही ही दोन्ही पुस्तकं आपल्या लोकसभेमध्ये जे पुस्तकालय आहे, वाचनालय आहे, त्या ठिकाणी हेलियम धातूच्या पेटीत ठेवलेली आहे ती. हेलियम धातू माहिती आहे तुम्हाला काय आहे? हेलियम हेलियम धातू की ज्या धातूवरती ह्या वातावरणाचा, थंडीचा, पावसाचा, उन्हाचा काही परिणाम होणार नाही, अशा हेलियम पेटीमध्ये हे संविधानाच्या प्रती त्या ठिकाणी ठेवलेल्या आहे. त्या जशा आपल्या देशासाठी, देश चालवण्यासाठी त्याच्यातले कायदे आणि नियम आवश्यक आहेत. त्याचबरोबर ते आपल्या देश धर्माचं धर्माचा तो धर्मग्रंथ आहे. जे जे भारतीय आपल्या भारतामध्ये राहतात त्यांचा तो धर्मग्रंथ आहे. मानव धर्माचा धर्मग्रंथ म्हणून जर ओळखला जात असेल तर ते संविधान आहे. जसं हिंदू धर्माची भगवद्गीता आहे, मुस्लिमांचा कुराण आहे, ख्रिश्चनाचं बायबल आहे, तसंच जे कोणी आपण भारत भारत धर्मी आहोत त्यांचा धर्मग्रंथ हा संविधान आहे. आणि ह्या संविधान निर्मितीची सुरुवात मित्रांनो हा भारत स्वातंत्र्य झाला की लगेच चालू झाली असं अजिबात नाही. ह्याची संकल्पना एकोणीसशे चौतीस रोजी प्रथमतः मांडण्यात आली की ज्या वेळेस आपला भारत स्वतंत्र होईल त्यावेळेस ह्याच्यासाठी नियम आणि कायदे काय लावायचे. पहिल्यांदा एकोणीसशे चौतीस मध्ये एक काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं, त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये ठरवण्यात आलं की आपण ज्या वेळेस कधी पुढे चालून स्वातंत्र्य मिळेल त्यावेळेस एक संविधान तयार करायचंय. आणि एकोणीसशे चौतीस ला पहिल्यांदा ही कल्पना अस्तित्वात आली आणि तिथून पुढे संविधान निर्मितीच्या साठी काही माणसांनी स्वतःला वाहून घेतलं आणि त्याचा पूर्णपणे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ह्या दिवशी संविधान आपण स्वीकारलं. तुम्ही मला वाटतं मध्यंतरी एक इथं कार्यक्रम झाला होता, प्रवीण रणबागुल साहेब आले होते, त्यांनी तुम्हाला सगळ्यांना पॅड दिले. ते पॅड बघितलं का तुम्ही? मी त्यावेळेस आवर्जून एक गोष्ट सांगितली होती, ती काय सांगितली होती? हा सांग सांग भैया, बरोबर लाजून
त्याच्या मागे संविधान आहे.
हो. मग ते वाचलं का? मग त्याच्यात काय वैशिष्ट्य वाटलं तुला? मी त्यावेळेसही सांगितलं होतं त्यांनी पाठीमाग संविधानाची उद्देशिका लिहिलेली आहे की जी संविधानाच्या पहिल्या पानावर आहे तीच उद्देशिका पाठीमाग लिहिलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व बंधुभाव प्रेमाने राहू, आम्हाला समता स्वतंत्रता <clears throat> ही मिळेल, मिळणार आहे वगैरे वगैरे. आणि सगळ्यात महत्वाचे त्याच्या खाली एक वाक्य आहे की हे संविधान आम्ही स्वतः ला सादर करत आहोत, स्वतः प्रत सादर करत आहोत,
अंगीकृत अंगीकृत आणि
अंगीकृत करत आहोत, स्वतः प्रत सादर करत आहोत. नाहीतर आपल्याला छंद आहे खूप की पुस्तक लिहिलं, ह्याला अर्पण, त्याला अर्पण, त्या देवाला अर्पण, आजोबाला अर्पण, आजीला अर्पण, म्हणजे जे काही चांगलं आहे ते मला नाही घ्यायचं, दुसऱ्याच्या अंगावर ढकलून द्यायचं. ती म्हण आहे, शिवाजी महाराज जन्मावा तर कुठं? शेजारच्या घरात, माझ्याकडे नको. युद्ध लपड भानगडी माझ्याकडे नको. शिवाजी महाराज शेजारच्या घरात जन्मावा, त्यानं लढाई खेळावी, त्यानं जीव द्यावा, मी सुरक्षित राहावं. ही सगळी मानसिकता लक्षात घेऊन ह्या उद्देशिकेमध्ये ह्या संविधानाची प्रत आम्ही स्वतः प्रत स्वतःला सादर करत आहोत हे वाक्य त्याच्यामध्ये आहे आणि ते फार महत्वाचं आहे. संविधान दिवस हा सव्वीस नोव्हेंबर आहे आणि संविधान बनवण्यासाठीचा जो कालावधी आहे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. आणि भारताचं संविधान लिहिण्यासाठी जगातल्या साठ देशांच्या घटना एकत्रित करण्यात आल्या आणि जी घटना समिती होती त्या समितीतल्या सर्व सदस्यांनी त्यांचा अभ्यास केला आणि आपली घटना ही बनवली गेली. राईट, इंग्लिश आणि हिंदी. बांगलादेशमधील एक, मला वाटतं बहुतेक ते शिक्षकच असावेत, त्यांचं नाव होतं प्रेम प्रेम बिहारी नारायण राईजादा. ह्यांनी हे संविधान आपल्या स्वच्छ अक्षरात, सुंदर अक्षरात लिहिलेलं आहे. त्यांचं हस्ताक्षर आहे ते. त्यांचं नाव आहे प्रेम बिहारी नारायण राई राईजादा आणि त्यांच्या हस्ताक्षरातलेच हे संविधान आपल्या लोकसभेमधील पुस्तकालयामध्ये अजूनही ठेवलेलं आहे आणि त्याला खूप चांगलं डेकोरेट पण केलेलं आहे.
आता संविधानामध्ये खूप कायदे, खूप कानून, त्याचे कलम असं खूप काही आहे की जे आमच्या डोक्यावरून जाते, तुमचं तर अवघड आहे. त्यामुळं ह्या संविधानाविषयी ज्या थोड्याशा महत्वाच्या गोष्टी आहेत त्या निश्चितपणे तुम्ही नोंदवून घेतल्या पाहिजेत. मी आता सांगितलं की एकूण किती देशाच्या घटनांचा अभ्यास झाला याच्यासाठी? साठ. तर ह्या वेगवेगळ्या देशांच्या घटनांमधून वेगवेगळे मुद्दे आपण स्वीकारले. तर थोडक्यात ते मुद्दे मी तुम्हाला सांगतो, ते पुढे चालून तुमच्या ज्ञानासाठी आणि तुम तुम्हाला ज्या काही वेगवेगळ्या विविध स्पर्धा परीक्षा द्याव्या लागतात त्याच्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. आपल्या आपल्या संविधानातील ज्या दोन महत्वाच्या बाबी आहेत, स्वतंत्रता आणि समानता. स्वतंत्रता आणि समानता हे जे दोन मुद्दे आहेत हे आपण फ्रेंच घटनेतून घेतले. स्वतंत्रता आणि समानता हे आपण फ्रेंच घटनेतून घेतलेलं आहे. <clears throat> लोकशाही ज्या तत्वावर आपला देश आणि आपलं संविधान आधारित आहे, की हे लोकशाही हे तत्व आपण अमेरिका आणि इंग्लंड यांच्या घटनेतून घेतलेलं आहे. समाजवाद, सोशलिझम, समाज हा सर्व सारखा आहे, एक सारखा आहे, त्याच्यामध्ये मतभेद नसू नयेत, हा जो हे जे तत्व घेतलं समाजवादाचं ते आपण सोव्हिएट रशियाकडून घेतलं. आणि <clears throat> तुम्ही आम्ही जरी वेगवेगळ्या धर्माच्या असो, वेगवेगळ्या जातीचे असो, तरी सुद्धा आपण ज्या वेळेस देश म्हणून एकत्र येतो त्यावेळेसचा जो धर्म निरपेक्षवाद आहे तो आपण फ्रेंच घटनेतून घेतलाय, फ्रेंच धर्मनिरपेक्षवाद. आणि राष्ट्रीयत्व, नॅशनलिझम हे जे तत्व आहे ते आपण इटालीकडून घेतलंय, इटाली इटाली राज्य. आणि न्याय व्यवस्था जी आहे न्यायव्यवस्था कशी असली पाहिजे ग्राम स्तरापासून ते दिल्लीपर्यंत आणि आंतरराष्ट्रीय सुद्धा, ह्याचा जो मसुदा आपण घेतला तो आपण अमेरिकेकडून घेतलाय. असे अनेक आहेत, पण हे जे महत्वाचे आहेत ते मी तुम्हाला सांगितलेत. आणि या संविधानाबद्दल एक महत्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपलं हे जे संविधान आहे ते जगातल्या सर्वच देशाचे जे जे काही घटना आहेत त्याच्यापेक्षाही सर्वात चांगलं संविधान आहे, उच्च दर्जाचं संविधान आहे की जे परिपूर्ण आहे. लोकशाही आणि सार्वभौम जेवढी आपली राष्ट्र आहेत त्या राष्ट्रापेक्षाही आपलं संविधान जे आहे ते सर्वश्रेष्ठ आहे. जेवढी लिखित संविधान आहेत, जेवढी लिखित घटना आहेत त्याच्यापेक्षाही जगामध्ये सर्वात सर्वश्रेष्ठ आपलं आपलं संविधान आहे. मी ज्या अर्थी लिखित म्हणतोय त्या अर्थी काही देशांचे काय असणार आहेत घटना?
अलिखित.
अलिखित पण आहेत, लिहिलेल्याच नाहीत, परंतु तिथल्या ज्या चालीरीती आहेत त्याच्याप्रमाणे तो देश चालतो. असा कोणता देश आहे की ज्याची घटना लिखित नाहीये? इंग्लंड, ज्यांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं त्यांची घटना लिखित नाहीये, अलिखित आहे. असा अलिखित घटना असलेला देश हा इंग्लंड देश आहे. आणि जेवढे लिखित घटना आहेत त्याच्यापेक्षा सर्वांपेक्षा आपलं जे संविधान आहे हे सर्वश्रेष्ठ संविधान आहे. संविधानानं आपल्याला जगण्याचा मार्ग दिला, स्वातंत्र्याचा मार्ग दिला, समतेचा मार्ग दिला. तुम्ही जे आज एकत्रपणे मुलं आणि मुली या ठिकाणी शिकायला बसताय, ज्ञान घेताय, हे सुद्धा जे तुम्हाला मिळतंय. आणि मी जे इथं माईक मध्ये इतक्या मन मोकळेपणानं तुम्हाला बोलतोय ह्याच सुद्धा मूळ जे आहे ते संविधानात आहे. या संविधानानं तुम्हाला ज्ञान घेण्याचा अधिकार दिला. संविधानानं तुम्हाला मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, मला तुमचे अधिकार द्यावे लागतील असे असं आई वडिलांना बोलण्याचा सुद्धा अधिकार हा संविधानानं तुम्हाला दिलेला आहे. इथं येऊन शिकण्याचा अधिकार हा सुद्धा संविधानानं तुम्हाला दिलेला आहे.
काही बऱ्याच कालावधी अगोदर स्त्रियांना अजिबात स्वातंत्र्य नव्हतं. मुलगी जन्मली की तिनं लग्न होईपर्यंत वडील आणि भावाचं ऐकायचं आणि लग्न झाल्यानंतर सासू सासरे आणि नवऱ्यासमोर अतिशय याचकाप्रमाणे राहायचं. तिला तिची स्वतःची बुद्धी नव्हती, तिला तिचं स्वतःच अस्तित्व नव्हतं. परंतु स्त्रियांना सुद्धा जे स्वतःच अस्तित्व दिलं, स्वतःचा विचार दिला, ती स्त्री स्वातंत्र्य दिलं, हे सुद्धा संविधानातून देण्यात आलं. त्यामुळं मला तर वाटतं की <clears throat> संविधानानं सर्व देशालाच, आपल्या सर्व देशाचीच एक घडी बसवली. परंतु माझं वैयक्तिक जर मत तुम्ही विचारलं तर संविधानामुळं आपल्या देशातील समस्त स्त्री खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाली सर. आणि स्त्री ज्या वेळेस स्वतंत्र स्वतंत्र होते बुद्धीनं आणि शरीरानं, त्यावेळेस ती दोन घरचा दिवा होते. आणि त्यामुळं आज जो समाज गेल्या सत्तर वर्षापूर्वी च्या तुलनेमधील समाज जर आज पाहिला तर आज विकसित समाज आहे, बुद्धीनं आहे, भौतिक दृष्ट्या आहे, ज्ञानाच्या दृष्टिकोनातून आहे. ही जी परिणिती आहे त्याला एकमेव कारण आहे की आपल्या समाजातील स्त्री ही शिकायला लागली, स्वतंत्र विचाराची झाली आणि त्यामुळं हे खऱ्या अर्थानं समाज परिवर्तन आपल्याला दिसून येते आणि हा अधिकार आपल्याला संविधानानं दिलेला आहे. आणि त्यामुळं मी या प्रशासनाचं आणि शासनाचंही मनापासून आभार मानतो की खरं संविधान ह्या लहान मुलांपर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आमच्यासारख्याला पण त्याबद्दलचे परत अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं चार ओळी वाचण्याची वेळ येते, आमच्या ज्ञानामध्येही वृद्धी होते आणि तुम्हालाही संविधान म्हणजे नेमकं काय हे कळायला लागतं. आणि <clears throat> संविधानाविषयी मित्रांनो, तुम्हाला इथून पुढे तुमचं जे जे काही शिक्षण असेल, मुलींचं असेल, मुलांचं असेल, त्या त्या ठिकाणी तुम्हाला संविधानाविषयीचं ज्ञान असणं हे अतिशय गरजेचं झालेलं आहे. तुमच्या करिअरसाठी गरजेचं आहे आणि तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठीही ते गरजेचं आहे. त्यामुळं तुम्हाला जिथं जिथं संविधानाविषयी चांगली माहिती मिळेल त्या त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही संविधानाविषयीचा अभ्यास केला पाहिजे, अशी मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. बराच वेळ झालाय, तुम्ही माझं या ठिकाणी म्हणणं ऐकताय. कधी ऊन पडतंय, कधी सावली पडते, त्याचाही त्रास तुम्हाला होतोय. आज मला या ठिकाणी आपल्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनी या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि संपवतो संपवतो <laughs> संपले. टाळ्याचे प्रकार दोन तीन असते, अनुभवाने मला कळते. एक टाळी असती, दीदी काय खूप चांगलं झालं भाषण. दुसरी टाळी असती, ह्यांनी लवकर बंद करावं. आणि तिसरी टाळी असती, चल हो बाहेर. त्यामुळे माझं दोन मिनिटात संपते. मला फक्त एकच करायचंय की <clears throat> मगा म्हणल्याप्रमाणे मी तुमच्या विद्यार्थ्यापैकी असेल, विद्यार्थिनीपैकी असेल, काही प्रश्न मनामध्ये असतील तर निश्चितपणे विचारा. त्याचं स्वागत मी या ठिकाणी करेन आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला येईलच ह्याचं मी काय स्वाभिमानानं सांगत नाही, परंतु ते उत्तर देण्याचा निश्चितपणे मी या ठिकाणी प्रयत्न करील. पण मला मनापासून अपेक्षा आहे की तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे.